नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण किसान क्राफ्टचा, आपण इंडियन कंपनी किसान क्राफ्टचे ब्रश कटर विकत असतोय. तर किसान क्राफ्ट कंपनीचा आपला KKBC 555 हा टू स्ट्रोक मधला ब्रश कटर आपण यादव साहेबांना दिलेला आहे. तर यादव साहेब आपल्याकडे भोरवरून बसने आपल्याकडे ब्रश कटर नेण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांच्यासोबत बोलूयात आपण की त्यांनी हा ब्रश कटर का खरेदी केला किंवा त्यांना बाकीच्यांपेक्षा आपल्यात काय वेगळं वाटलं. तर साहेब, तुमचं नाव वगैरे सांगा आपल्या ग्राहकांना.
माझं नाव दत्तू गणपती यादव, गाव नाटंबी, तालुका भोर, जिल्हा पुणे. या ठिकाणी त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये मी बरेच वेळा यूट्यूबला
व्हिडिओ बघितले.
त्याचे हे बघायचो मी आणि त्यामुळं मला आणि माझ्यासमोर मी इथं एकदा येऊन बी गेलो तर एक बरेचसे लोक इथे ब्रश कटर माझ्यासमोर घेऊन गेले. तर मला बी वाटलं बरं आहे आपलं गॅरंटीने किंवा आपल्या विश्वासाने मी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यासाठी मी हा ब्रश कटर घेऊन जाणार आहे.
बरोबर आहे. आणि
मला इथे या ठिकाणी भात कापणी, गवत कापणी अशा कामासाठी हा लागणार आहे.
बर,
त्यासाठी मी ह्या गॅरंटीने खात्रीने मला पटलं यांचं, म्हणून मी घेऊन जाणार आहे.
तुम्ही बसनं आला आहे ना? किती किलोमीटर असेल इथनं सातारा बस
बस. साताऱ्यापासून शिरवळ 20 आणि ते 10 30 किलोमीटर आहे. आणि हां, शिरवळपासून, शिरवळ ते सात हे किती?
आणि पुण्या बसनं का? 60 किलोमीटर, 60 आहे.
60 म्हणजे 100 किलोमीटर धरा.
हा, 60 म्हणजे 100 किलोमीटर, 100 किलोमीटर बसनं आले फक्त ब्रश कटर नेण्यासाठी.
हां,
आणि याबरोबर त्यांना आपली जुनी ऑफर जी होती आपली 5 अटॅचमेंटची, ती ऑफर पण ह्यांनी घेतलेली आहे. याच्यावर रोटर, चेनसॉ आणि 3 ब्लेड वेगवेगळे आहेत, ते मशीनमध्ये आहेत. तुम्ही मशीनची तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित मिळाली आणि हा, आणि जे व्हिडिओमध्ये आपण दाखवतो तेच तुम्हाला दिलेलं आहे का सगळं?
सगळे माती दिलेली आहे. हां हां हां, ते पण दिलेले आहे.
हा, आणि स्पेअर पण तुम्ही बघितलं, आपलं स्पेअर सगळं भेटतात.
हां.
त्यांचा आपण अनुदानमध्ये पण फॉर्म पण भरून दिलाय, आपण फ्रीमध्ये फॉर्म भरून देत असतो अनुदानमध्ये. आणि तुम्हाला सगळी माहिती भेटली नाही याची चालू वगैरे करून. तर असंच आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही ब्रश कटर घेतला त्याबद्दल आम्ही तुमचा आभार आहे. आणि असंच कोणाला ब्रश कटर घ्यायचा असेल किंवा बाकीचे आपण बरेच इम्प्लिमेंट सगळे विकत असतोय, म्हणजे यामध्ये तुम्हाला 7 HP पासून ते 13 HP पर्यंत आपल्याकडे पॉवर विडर आहेत, 5 HP पासून ते 13 HP पर्यंत पॉवर विडर आहेत, मळणी मशीन आहेत, रोटावेटर आहेत. तसेच आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे हल्क ॲग्री सोल्युशन नावाने, तिथे आपण पलट्या किंवा रिव्हर्स फॉरवर्ड म्हणा, पेरणी यंत्र म्हणा, ट्रॉली म्हणा, असे सर्व ट्रॅक्टर चलित सर्व अवजारे आपण विकत असतोय. तर कोणाला कोणता अवजार घ्यायचा असेल किंवा कोणते मशीन घ्यायचं असेल तर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपला आणि तुम्हाला अनुदानात जरी फॉर्म भरायचा असेल, कारण सर्व अवजारे अनुदानात बसतात, त्यामुळे सर्वांना सांगणं आहे की अनुदानातून मशीन घ्यावी, कारण तेवढं सरकारकडून आपल्याला अनुदान सबसिडी मिळत असते. तर कोणाला फॉर्म भरायचा असेल तरी फक्त फार्मर ID आम्हाला द्या, तुमचा फॉर्म सुद्धा आम्ही नो कॉस्ट म्हणजे फ्रीमध्ये आपण फॉर्मसुद्धा भरून देत असतोय. आणि आपल्या दिलेल्या कॉन्टॅक्टवरती खाली जी स्क्रीनवर नंबर दिला आहे त्याला फोन करून तुम्ही सर्व मशिनरीची माहिती घ्या आणि बुकिंग करा. धन्यवाद.
तसंच याप्रमाणे माझ्याबरोबर आता आमचे मेहुणे भालेराव पण आलेले आहेत.
हां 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 हां
आणि तुमचं नाव काय?
बोला. माझं जगदीश मोरे.
हां, जगदीश मोरे. तसंच या ठिकाणी आल्यानंतर जगदीश मोरे यांनी आम्हाला संपूर्ण सहकार्य केलं, त्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी दोन मुली आहेत, त्यांनी पण मला सहकार्य केल्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद मानतो.
हां,
एवढं बोलून संपतो.
thank you, thank you Saheb.